नमस्कार, शेतकऱ्यांसाठी दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. बावीस हजार शेतकऱ्यांना मिळणार पीक विमा. पहिल्या टप्प्यात पंधरा एप्रिलपासून रक्कम खात्यात जमा होणार. प्रचारासाठी आलेल्या खासदारांना गावकऱ्यांनी पाठवले परत. अर्जुनी मोरगावातील प्रकार, आश्वासनपूर्ती न झाल्याने शेतकरी संतप्त. शेतकऱ्याच्या मतदानाची गॅरंटी कोणाला? सत्तेत येताच सर्व राजकीय पक्षांना पडतोय आश्वासनांचा विसर. कांदा उत्पादकांची कोंडी, हमाल मापारी व्यापाऱ्यांच्या परस्पर विरोधी भूमिकेचा फटका. मक्याला कमी हमीभाव, म्हणे नोंदणी करायला लाव. यंदा शासकीय खरेदी शून्य, ज्वारीला भावाची हमी पण खरेदीची कमी. सात हजारांच्या उंबरठ्यावर पांढऱ्या सोन्याचा भाव थांबला. हंगाम संपत आला तरी दर वाढेना, विक्रीला शेतकऱ्यांनी लावला ब्रेक. ज्वारीची पेरणी रब्बीत दीडपट तर उन्हाळ्यात तिपटीहून अधिक. मंगरुळपीर तालुक्यात उन्हाळी पिकांची एकशे चौतीस टक्के पेरणी, भुईमुगालाही पसंती. उन्हाळी भुईमुगाचे क्षेत्र सर्वाधिक. शेतकऱ्यांना प्रतीक्षा ठिबकच्या उर्वरित अनुदानाची. तळोदा तालुका ठिबक योजनेचे पंचवीस टक्केच अनुदान प्राप्त, पंचवीस टक्के अनुदान आल्याचे कृषी विभागाचे म्हणणे. सोयाबीनचे भाव गेले तळाला, शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान. शेतमालाच्या भावात सत्तर टक्के घसरण, उत्पादन खर्च हाती पडेना. चिंचेची आवक घटली, नगरला बारा हजारांपर्यंत दर, सांगलीत चांगला उठाव. कागदपत्रांअभावी अडकले चार हजार शेतकऱ्यांचे अनुदान. दोन महसूल मंडळात अतिवृष्टी, अनुदान वाटप प्रलंबित, केवळ दोनच मंडळांना मदत. मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात वादळी पावसाचा इशारा. अमरावती यवतमाळमध्ये उष्ण लाटेचा अंदाज. आचारसंहितेने अनुदानित खत विक्रीवर गडांतर, खताच्या पोत्यावर नेत्यांचा फोटो, प्रशासनाकडून खबरदारीच्या सूचना, शेतकऱ्यांची मात्र कोंडी. कांदा निर्यात बंदीने शेतकरी जायबंदी, सरकार खेळते बळीराजाच्या जीवाशी, निवडणुकीचा खेळ. अशाच दररोजच्या ठळक बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.